लोकसभा निवडणुकीतील मतदानाचे दोन टप्पे पार पडले तरी अद्याप महाराष्ट्रातील महायुतीचं जागा वाटप पूर्ण झालेला दिसत नाही. तर कल्याण, ठाणे, नाशिक, पालघरच्या जागेवरून उमेदवार निश्चित झाले नव्हते. अखेर ठाणे, कल्याण आणि नाशिकची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाल्याचं काही वेळापूर्वी स्पष्ट झालं आहे. शिंदे गटाने 2 तासापूर्वी ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील त्यांचे उमेदवार जाहीर केले. पाठोपाठ आता नाशिकचा उमेदवारही जाहीर केला आहे. शिंदे गटाने कल्याणमधून विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. तर ठाण्यातून शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के हे महायुतीचे शिंदे गट लोकसभेचे उमेदवार आहेत. आता दरम्यान नाशिकच्या जागेबाबत निर्णय घेण्यासाठी महायुतीने अनेक दिवस खलबलत केल्यानंतर ही जागा शिंदे गटाला देण्यात आली आहे. शिंदे गटाने नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा नाशिकमधून लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.